आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निफाड तालुक्यातील रसलपूर येथील मोलमजुरी करणाऱ्या आदिवासी कुटुंबातील मुलींना शिक्षण घेण्यासाठी 3 ते 4 किलोमीटर अंतरावर शाळेत रोज पायपीट करावी लागते. या मुली निफाड शहरातील शाळेत शिकत असताना शाळेच्या गेटवर, शाळेत अथवा घरी पायी रस्त्याने जात असताना काही तरुण व अल्पवयीन टवाळखोरांकडून मोटरसायकलवरून गेल्या अनेक दिवसांपासून या विद्यार्थिनींचा पाठलाग सुरू होता. या मुलींना एका टपरीवरती उभे राहून पाववडे खाण्यासाठी या असे खुणवले जायचे, असे अश्लील इशारे केले जायचे, अश्लील बोलले जायचे. या अल्पवयीन मुली घाबरून गेल्या होत्या. या मुलींनी घरी आई-वडिलांना या बाबतीत घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. मुलींच्या घरच्यांनी टवाळखोर मुलांना पकडून चांगला चोप दिला. मिळालेल्या माहितीनुसार क्षणाचा विलंब न करता त्वरित निफाड पोलिसांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांना घटनेची गांभीर्यता कळवली. गुरव यांनी त्वरित पोलीस घटनास्थळी पाठवले. तोपर्यंत मुलीच्या घरच्यांनी टवाळखोरांचा चपलांनी चांगलाच पाहुणचार केला होता. निफाड पोलीस येताच मुलीचे घरचे व घटनास्थळी जमा झालेल्या लोकांनी संताप व्यक्त करताच पोलिसांनी टवाळखोरांना चोप दिला. त्यामुळे जमलेल्या गर्दीने व मुलींच्या घरच्यांनी जमेल तसे पोलिसांबद्दल कृतज्ञता, आभार, धन्यवाद मानले. निफाड पोलिसांनी संशयित आरोपींना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणण्यात आले होते. टवाळखोरांपासून त्रास होत असेल तर त्वरित निफाड पोलीस ठाण्यात फोन करून कळवा. शाळेसमोर गेटवर रस्त्यावरून पायी जात असणाऱ्या विद्यार्थिनींचा पाठलाग करून त्रास दिल्यास कोणत्याही प्रकारची गुन्हेगारीची हयगय केली जाणार नाही. शाळा, हायस्कूल, कॉलेजच्या परिसरात धूम स्टाईल मोटरसायकल चालवणे, परिसरात दहशत निर्माण करणे, अश्लील वर्तन करणे असल्या गोष्टी निफाड पोलीस खपवून घेणार नाहीत. यासाठी आम्ही नुकतेच जामिनी पथक स्थापन केले असून यापुढे असले प्रकार आढळल्यास कडक कारवाई करण्यात येईल, असे निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना माहिती दिली आहे.